नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आलेलो आहोत पी सी एम सीमधील पिंपळे सौदागर येथील पुना गाडगे ज्वेलर्स या शॉपमध्ये. इथे आत्ता सध्या मंगळसूत्र महोत्सव चालू आहे. तर सुंदर सुंदर आणि युनिक असे आपण मंगळसूत्राच्या डिझाईन्स बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्ते, मी रेश्मा ताटे, मी पिंपळे सौदागर पी एन जी ज्वेलर्समधून आहे. आणि आपल्याकडे मंगळसूत्र महोत्सव चालू झालेला आहे. तर तो मंगळसूत्र महोत्सव हा पूर्ण श्रावण महिना असणार आहे. त्याच्यावर आपल्याकडे ते टेनपासून ते फिफ्टी पर्सेंटपर्यंत डिस्काउंट पण ऑफर आहे. मेकिंग चार्जेसवर तुम्हाला टेन पर्सेंट ते फिफ्टी पर्सेंटपर्यंत मेकिंग चार्जेसवर ऑफर आहेत. तर आपल्याकडे वेगवेगळे व्हरायटीज आलेल्या आहेत. आपल्याकडे तुम्हाला आत्ता मी पाहत दाखवत आहे ते अँटिकमध्ये दाखवत आहे. अँटिक पॅटर्न आहे हे आपल्याकडे अँटिकमध्ये आहे, कुंदन वर्कमध्ये. हा नाईंटी थ्री ग्रॅममध्ये आहे मंगळसूत्र. तुम्ही हे पाहू शकता. ह्याच्यात ते डायमंड मोती. नवीन कलेक्शन आलेले आहेत. हे पण आपल्याला आहे पट्टी पॅटर्नमध्ये आलेलं आहे. बंच पॅटर्न, पट्टी पॅटर्न दोन्ही कॉम्बिनेशन केलेलं आहे आपल्याकडे. हे आपला पोस्टर पीस आहे. हा पण वेट आहे ह्याचं एटी वन थाउ एटी वन ग्रॅम आहे.
खूप सुंदर अशा डिझाईन्स आलेल्या आहेत नवीन नवीन. सध्या मंगळसूत्र महोत्सव चालू असल्यामुळे छान छान असे यांनी डिस्प्लेला छान असे मंगळसूत्र पण लावलेले आहेत.
त्याचं वर्क पण पाहू
तर नक्की एकदा व्हिजिट करा.
हे पॅटर्न आहे, नवीन पोस्टर पीस आहे हा पण आपला. हा नाईंटी फोर ग्रॅमचा आहे. तुम्ही ह्याच्यात मनीवर पाहू शकता कसे केलेलं आहे ते. वेट नाईंटी फोर ग्रॅम आहे.
मस्त असा पट्टी पॅटर्न आहे, बघू शकता. इथे छान असे ब्लॅक बीड्स सुद्धा इथे तुम्हाला दिलेले आहेत. त्यामुळे इथे असं थोडंसं ट्रॅडिशनल लुक आला आहे आणि थोडंसं असं साऊथ इंडियनचे डिझाईन्स इथे बऱ्याचशा आपण कव्हर केल्यात या व्हिडिओमध्ये. खूप सुंदर सुंदर असे स्टोन वर्क आहे याच्यावरती आणि मी कुंदन पण इथे छानसे दिलेले आहेत बघा.
स्टोन इथे कुंदन दिलेले आहेत छान असे व कलरफुल कुंदनमध्ये पण आहेत, पिंक कलर.
हां, हे बघा इथे असे छान ओके पिंकमध्ये.
ओके, हा आपल्याकडे दुसरा एक नवीन पॅटर्न आलेला आहे. हा पण अँटिकमध्ये आहे. हा बंच पॅटर्न आहे आणि ह्याच्यावर तुम्हाला साऊथ पॅटर्नसारखे टेम्पल केलेले आहेत हे पूर्ण. हा पण पॅटर्न तुम्हाला वजन ह्याचं सिक्स्टी एट ग्रॅम आहे. काहीतरी वेगळं कलेक्शन आहे.
वेट किती आहे?
Weight sixty eight gram.
एकदम युनिक अशी ही डिझाईन आहे बघा, खूप सुंदर. आणि खाली अशी थोडासा नेकलेसचा लुक देते आणि वरती असं मंगळसूत्र बघा, खूप छान आहे हा पीस, फक्त सिक्स्टी एट ग्रॅममध्ये.
थोडंसं वेगळं. ओके, हा नवीन आहे. हा पण एक अँटिक पॅटर्न आहे. हा फक्त साठ ग्रॅममध्ये पूर्ण पीस आहे. विथ पेंडंट सेट साठ ग्रॅम आहे. हा बंचमध्ये पॅटर्न आहे. ह्याचे गोल्डचे मणी आहेत ते एकदम बारीक आहेत, एकदम नाजूकमध्ये वर्क केलेले आहेत त्याचे. तुम्हाला त्याचं पेंडंट पण आहे. वाटी डिफरन्स आहे ह्याची तुम्ही पाहू शकता. कुंदन क्वालिटीचे असतात हे. मोतीवर मोती कल्चर मोती असतात त्याचे, म्हणजे डॅमेज होत नाहीत, काही नाहीत. हा तुमचा आहे नाईन्टी टू ग्रॅममध्ये अँटिक पीस. त्याच्यावर दाखव. ते हां ते हां तिकडल्या डॉलचे.
आयुल हा आयुल नाहीच आहे ना, घेऊ पटकन करून चल.
पॅटर्न आहे. नमस्ते, हा टेम्पल पॅटर्न आहे आपल्याकडे. हा आता मंगळसूत्र महोत्सवमुळे आपल्याकडे भरपूर व्हरायटीज तुम्हाला बघायला पा मिळतील. हे आपल्याला हा पट्टीमध्ये आहे, टेम्पल हा पट्टीमध्ये आहे. हा चौसष्ट ग्रॅमचा आहे. ह्यात तुम्हाला लाईट वेट पण मिळून जातील. आपल्याकडे लाईट वेट आपल्याकडे पंचवीस सव्वीस ग्रॅमपासून पण आलेले आहेत नवीन व्हरायटीज. हे बंच पॅटर्न आहे. ह्याचं वेट आहे एकशे बावीस ग्रॅम. हे आहे आपल्याकडे बंचमध्येच आहे, हे अठ्ठ्याऐंशी ग्रॅममध्ये आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कमीमध्ये पण वेट मिळून जा मिळून जातील तुम्हाला. आपल्याकडे आता चोवीस ग्रॅममध्ये पण ह्याच्यात पाहिलं तर मिळून जाईल तुम्हाला. हा पट्टी पॅटर्न आहे, हा सेवन्टी फाय ग्रॅमचा आहे. ह्याचे डिझाईन्स पाहून घ्या. पॅटर्न झाला आहे. हा आपला रेग्युलर गोल्डमध्ये पॅटर्न आहे. हा गोल्डचा पॅटर्न बंचमध्ये आहे. हा आपल्याकडे आहे एकाहत्तर ग्रॅमचा आहे, विथ वाटीमणी सहित एकाहत्तर ग्रॅम आहे. आणि हे कमी वेटमध्ये सदतीस ग्रॅमचा तुम्हाला लाईट वेटमध्ये पण मिळून जाईल आपल्याकडे बंचमध्ये. हा पण फिफ्टी टू ग्रॅमचा आहे. हा पॅटर्न फिफ्टी फिफ्टी टू ग्रॅमचा आहे. हा येल्लो पॅटर्नमध्ये प पट्टी पॅटर्न आहे तेहतीस ग्रॅममध्ये. लाईट वेटमध्ये दिसायला मोठा आहे. तुम्हाला खाली वाटीमणी पाहिजे असेल तर तुम्ही लावू शकता किंवा पेंडंट लावू शकता. हे पण आहे आपल्याला पट्टीमध्ये पाच पन्नास ग्रॅममध्ये आहे हा पॅटर्न. आणि हा पूर्ण गोल्डमध्ये आहे, पूर्ण गोल्ड पट्टी पॅटर्न आहे. सेवन्टी फाय ग्रॅमचा आहे विथ पेंडंट. आणि हा एक नवीन पीस आलेला आहे आपल्याकडे पेंडंट, ह्याचं पाहून हे आपल्याकडे नवीन मंगळसूत्र आलेलं आहे. हे तुम्हाला फक्त पेंडंट आहे तुमचं बारा ग्रॅम सहाशे मिलीमध्ये आहे पेंडंट. असं बावीस कॅरेट व्यतिरिक्त आपल्याकडे आता नवीन आलेले व्हरायटीज अठरा ग्रॅम अठरा कॅरेटमध्ये पण आलेले आहेत व्हरायटीज. तर आपल्याकडे अठरा क्रॅ अठरा कॅरेटमध्ये ज्यांना पाहिजे त्यांना अठरा कॅरेटमध्ये पण नवीन व्हरायटीज आहे, ते तुम्ही पाहून घ्या.
अठरा कॅरेटचा रेट किती आहे?
अठरा कॅरेटचा रेट आहे seventy nine thousand five hundred.
Okay.
ओके, हे अठरा कॅरेटमध्ये बंच पॅटर्न आहे, फोर्टी टू ग्रॅममध्ये आहे. तुम्हाला अठरा कॅरेट वाटणारच नाही, बावीस कॅरेटमध्ये सारखेच दिसणार मग अठरा कॅरेटचे तुम्हाला. बावीस कॅरेटचा ninety three thousand four hundred eighty rupees आहे. हे आहेत फोर्टी फाय ग्रॅममध्ये. हा फोर्टी फोर आणि हा सुंदर असा पॅटर्न हा पण अठरा कॅरेटमध्ये आलेला आहे, पाहू शकता. आणि हा आपला हा आपला पोस्टर पीस आहे, अठरा कॅरेटचा पोस्टर पीस आहे हा. आणि ह्याच्यामध्ये मणी हे केलेले आहेत, गुंफलेले आहेत, पाहू शकता, मोती ह्याच्यात आहेत.
हे किती आहे?
हे आहे फिफ्टी थ्री ग्रॅमचं. ह्या आपल्याकडे हे टेम्पलमध्ये कमी वेटचे आहेत मंगळसूत्र, जे तुम्हाला तीन तोळ्यापासून पाहायला मिळतील. हे मंगळसूत्र आहे पस्तीस ग्रॅमचे आहे विथ पेंडंट सहित. आणि हे फक्त वरची पट्टी, फक्त वरची पट्टी आहे तुमची प तीस ग्रॅमची. वाटीचं वजन वेगळं येणार तुम्हाला. हे पण तेहतीस ग्रॅममध्ये छान असं मंगळसूत्र आहे विथ पेंडंट. आपल्याकडे लाईट वेटपासून तुम्हाला मंगळसूत्र पाहायला मिळतील. हे फोर्टी एट ग्रॅमचं आहे. दोनच मिनिटं.
खूप सुंदर सुंदर असे आपण लॉंग मंगळसूत्राचे डिझाईन्स बघितलेले आहेत. तर नक्की एकदा व्हिजिट करा पुना गाडगीळ ज्वेलर्स पिंपळे सौदागर या ब्रँचमध्ये.
सव्वीस ग्रॅमचं.
संपूर्ण ॲड्रेस मी तुम्हाला स्क्रीन आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्याबरोबरच मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे. खूप सुंदर सुंदर आणि युनिक युनिक अशा डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत.
हे आपल्याकडे सव्वीस ग्रॅमचं फक्त हे मंगळसूत्र आहे.
कोणतं?
हे मंगळसूत्र फक्त सव्वीस ग्रॅममध्ये तुम्हाला मिळून जाईल. आपल्याकडे एवढे लाईट वेटमध्ये आलेले आहे, सव्वीस ग्रॅममध्ये आहे.
ओके, बावीस कॅरेट आहेत ना हे?
बावीस कॅरेट सव्वीस ग्रॅममध्ये आलेले आहे.
ओके, बघा लाईट वेटमध्ये पण खूप सुंदर अशा डिझाईन्स आहेत या सर्व बावीस कॅरेटमध्ये.
ग्रॅम आहे हे, अडतीस ग्रॅ एकोणचाळीस ग्रॅम आहे आणि हे फक्त सव्वीस ग्रॅममध्ये लाईट वेटमध्ये पीस आलेला आहे आपल्याकडे.